हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कारल्याची एक अशी रेसिपी दाखवणार आहे की कारलं कडू तर होणार नाहीच, पण यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल याचीसुद्धा मला गॅरंटी आहे. खूप वेगळी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती तुम्हाला भरपूर रेसिपीज पाहायला मिळतील. अगदी नाश्त्यापासून ते दुपारच्या जेवणापर्यंत ते संध्याकाळच्या जेवणापर्यंत, त्याचबरोबर अगदी पाहुणे रावळे आल्यावरती सुद्धा तुम्ही काय चटपटीत रेसिपीज करू शकता, अगदी झटकीपट भरपूर अशा मी रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या विसरायच्या आधी, आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. तर बघा, इथे मी कारली घेतलेली आहेत. कारली अशा पद्धतीने कट करायची आहेत. हे मला थोडंसं खराब वाटलं कारलं, म्हणून मी ते काढून टाकलेलं आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने ही संपूर्ण कारली आपल्याला कट करून घ्यायची आहेत. कारली मोठी असतील तरी चालतील, लहान असतील तरीसुद्धा चालणार आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला आवडतील त्या फोडींमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे बघा, मी चौकोनी फोडींमध्ये अशा पद्धतीने कारली कट करून घेतलेली आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे, त्याचबरोबर हळदसुद्धा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे. आता तेलामध्ये हे जिन्नस घातले की लगेचच आपण यामध्ये कारली घालून घेणार अशा पद्धतीने. बघा, कारली आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. या तेलावरती अशा पद्धतीने मी कारली छान शिजवूनसुद्धा घेणार आहे, एक 60 ते 70%. बघा, अशा पद्धतीने कारली छान फ्राय केल्यामुळे कारलं अजिबातच कडू होत नाही, त्याचबरोबर ते खायलासुद्धा खूप छान असं खमंग लागतं. तुम्ही यापूर्वी जर या पद्धतीने कारलं केलं नसेल तर नक्कीच करून पहा. आणि आजची रेसिपी आपली अशी आहे की तुम्ही अगदी पाहुणे असतील तरीसुद्धा करू शकता, कारण ही भाजी अगदी हॉटेलच्या भाज्यांनाही मागे सारेल इतकी छान होते. तर बघा, इथे मी झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं छान अशी वाफ काढून घेतली. त्यानंतरनं आता ही संपूर्ण कारली मी पुन्हा अशा पद्धतीने पलटी करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने बघा कारलं सगळीकडून छान असं भाजलं गेलं पाहिजे. तर बघा, इथे मी संपूर्ण कारली व्यवस्थित अशी सेट करून घेतली. त्यानंतरनं पुन्हा झाकण ठेवायचं, परत 1-1.5 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि ही कारली हलवून घ्यायची. असं 2 ते 3 वेळा आपल्याला करून घ्यायचे. बघा, कारल्यांचा रंग जोपर्यंत असा छान गोल्डन सोनेरी होत नाही ना तोपर्यंत ही कारली बारीक गॅसवरच मी इथे भाजून घेतलेली आहेत. आता बघा, ही एका प्लेटमध्ये काढून घेते अशा पद्धतीने. यातलं जे तेल आहे ते आपण पुढच्या रेसिपीसाठी वापरणार आहोत.
तर बघा, इथे मी ही संपूर्ण कारली अशा पद्धतीने काढून घेतलेली आहेत. ही कारली अशी सुद्धा खायला खूप छान लागतात. जर तुम्हाला कारलं खूप जास्त आवडत असेल माझ्यासारखंच तर नक्कीच तुम्ही असं तळल्यानंतरनं कारलं खाऊ शकता. आता बघा, इथे त्याच तेलामध्ये मी थोडंसं तेल वाढवले. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घातली, त्याचबरोबर जिरं घातलं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. बघा, कढीपत्तासुद्धा आपला छान परतला गेला आहे. आता अगदी बारीक कट केलेला इथे मी कांदा वापरलेला आहे. बघा, मीडियम साईजचा कांदा आहे आणि छान बारीक कट करून घेतला आहे. कांदा अशा पद्धतीने छान बारीक कट करून घ्यायचा आहे. बघा, आता हा कांदा आपण व्यवस्थित असा परतवून घेऊया, अगदी या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, मस्त असा कांदा परतून झालाय. छान ट्रान्सपरंट होईपर्यंत हा कांदा मी परतवून घेतला. त्यानंतरनं आपण यामध्ये अगदी बारीक कट केलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घेतला. आता हा टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. बघा, मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने टोमॅटोचा सुद्धा गाळ होईपर्यंत आपण हा टोमॅटो शिजवून घेतला. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. मीडियम फ्लेमवरती कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी बघा, यामध्ये मी हळद घातली आहे. त्यानंतरनं आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे यामध्ये कलरसाठी. त्याचबरोबर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घाला. आणि इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर थोडासा धना पावडरसुद्धा घातलेली आहे. तर बघा, आता हे सगळे मसाले छान एकजीव करूया आपण अशा पद्धतीने. तुम्हाला जर गरम मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला वापरलात तरी चालेल, त्याने सुद्धा ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. किंवा मग किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता, त्याऐवजी मटन मसालासुद्धा वापरू शकता. मी तुम्हाला भरपूर ऑप्शन सांगितलेले आहेत, मग त्यातला जो तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही मसाला नक्कीच वापरू शकता. बघा, यामध्ये मी मीठ घातलं आहे थोडंसं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. आणि आता इथे आपण हे वाटण घालून घेऊया. यामध्ये बघा, मी खोबरं, त्याचबरोबर लसूण, अद्रक आणि थोडेसे शेंगदाणे छान असे बारीक करून घेतलेले आहेत पाणी न घालता. इथे मी खोबरं, शेंगदाणे, त्याचबरोबर लसूण आणि अद्रक या चार गोष्टी घेतलेल्या आहेत. पुन्हा यासाठी सांगितलं कारण वाटताना दाखवलं नाही आहे, लवकर तुमच्या लक्षात यावं म्हणून. आणि वाटताना घेतला नाही व्हिडिओ कारण की मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल त्याकरता. बघा, हे वाटण घातल्यानंतरनं एक मिनिटभर असंच परतवून घेतलं.
त्यानंतरनं गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे. आता जर भाजी तुम्हाला खूप पातळ करायची असेल तरी तुम्ही करू शकता, तीसुद्धा भाजी छान होईल. पण पातळ भाजीपेक्षा अशी लप्तपीत भाजी खूप जास्त छान लागते. तर बघा, इथे आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊया. आपलं कारलंसुद्धा एक 60-70% शिजलेलं आहे, पण अजून ते शिजायचं बाकी आहे, तर थोडंसं पाणी त्याला शिजायलासुद्धा लागणार आहे. बघा, यामध्ये मी असं कारलं घालून घेतलं अशा पद्धतीने. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही सेम हीच प्रोसेस बटाट्याच्या भाजीसोबतसुद्धा करू शकता. बटाट्याच्या चौकोन फोडी करून त्या छान तेलात तळून घ्यायच्या आणि पुढची सेम सगळी कृती करायची. तीसुद्धा भाजी खूप छान होते. मी लवकरच तीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. बघा, इथे झाकण ठेवून 1-2 मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे. भाजी तळापासनं हलवून घेऊया. बऱ्याचदा भाजी खाली लागली जाते, त्यामुळे भाजी तळापासनं छान हलवून घेतली. बघा, कारलंसुद्धा आपलं व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आपण आधी कारलं तळून घेतलं होतं, त्यामुळे ते लवकरच शिजलं जातं. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि तुमच्या छान छान कमेंट्स हे नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप मोलाचे असतात. इथे बघा, आपली भाजी झालेली आहे. यामध्ये मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि भाजी छान अशी हलवून घेतली पुन्हा. पाहू शकता तुम्ही, दिसतीसुद्धा किती छान बघा. भाकरीसोबत खा, चपातीसोबत किंवा भातासोबत अगदी कमाल लागणार. आणि ह्याची ग्रेव्ही तर एवढी कमालीची होते, तुम्ही यामध्ये कोणतीही भाजी ॲड करून अगदी फ्लावरसुद्धा तुम्ही या ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकता. बरं चला, उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.